बहुजन समाज पक्षाच्या महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेते राहुल सरवदे यांचे मंगळवारी निधन झाले आहे. हृदयविकाराचा झटका आल्याने त्यांच्यावर उपचार सुरू होते. उपचार सुरू असताना त्यांची प्राणज्योत मालवली. मृत्यूसमयी त्यांचे वय पासष्ट वर्ष होते. त्यांची अंत्ययात्रा बुधवार पेठेतील त्यांच्या निवासस्थानातून सायंकाळी चार वाजता निघणार आहे. आंबेडकरी चळवळीतील सोलापुरातील ते ज्येष्ठ नेते म्हणून ओळखले जायचे. एक पक्ष, एक झेंडा, एक नेता अशी त्यांची ओळख होती. बहुजन समाज पार्टीमध्ये काम करताना त्यांनी अनेक पदे भूषवले आहेत. सोलापूर लोकसभा निवडणूकही त्यांनी लढवली. अत्यंत कणखर, स्पष्ट वक्तेपणा, रोखठोक स्वभाव आणि सर्वसामान्यासाठी झटणारे नेतृत्व म्हणून राहुल सरवदे यांची ओळख होती. बहुजन समाज पार्टी सोलापूर जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थाने राहुल सरवदे यांनी रुजवली. राहुल सरवदे यांनी बहुजन समाज पार्टीच्या स्थापनेपासून बहुजन समाज पार्टीचे संस्थापक काशीराम तथा राष्ट्रीय अध्यक्ष मायावती यांच्यासोबत कार्य केले.